या ठिकाणी स्वागत करूया. देवीसिंहजी शेखावत पण आलेले आहेत. आपण सर्वांनी आपापल्या जागी उभं राहावं अशी पुन्हा एकदा विनंती करतो. कार्यक्रमाचा आरंभ राष्ट्रगीतानं होतो.
पुकार उदर दिशा.
शेखावत या समारंभासाठी मंचावर उपस्थित आहेत. माननीय उपमुख्यमंत्री श्री छगनरावजी भुजबळ यांचा सन्मान करतील महोदयांचा. माननीय महिला आणि बालविकास मंत्री श्री सुभाष झनक यांचाही सन्मान भुजबळजींच्या हस्ते स्मरणिकेचं प्रकाशन. एकशे पंचवीस वर्षांची चित्रमय वाटचाल ज्यामधून पाहता येईल आपल्याला अशी ही स्मरणिका आहे. अतिशय
या ठिकाणी ही सुद्धा आठवण करून द्यायला पाहिजे की या संस्थेच्या शताब्दी महोत्सवासाठी स्वर्गीय राजीव गांधी खास उपस्थित होते. pune हे विद्यापीठाचं माहेरघर मानलं जातं. पुण्याला हा दर्जा देण्यात लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी कर्वे, गोखले, न्यायमूर्ती रानडे, प्रल्हाद केशव अत्रे, गुरुवर्य जगताप यांच्यासारख्या मोठ्या व्यक्तींनी भरीव योगदान दिलेलं आहे.
त्यामुळे एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासूनच्या पुण्यातील शिक्षण क्षेत्रांच्या प्रवासामुळे आज pune हे शिक्षणाचं हब बनलेलं आहे. याच पुण्यात मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ सावित्रीबाई फुले यांनी रोवली आणि आज आदिवासी समाजातील मुली अर्थात सावित्रीच्या मुली हवाई सुंदरीचे प्रशिक्षण घेऊन हवाई सेवेत दाखल झाल्या, डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या. एवढंच काय, सांगताना अतिशय आनंद होतो. याच फुले, शाहू आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले यांनी ज्या मुलींच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये प्रयत्नाची पराकाष्ठा केली, मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सर्व समाजानं त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांना अधिकार दिले पाहिजे, यासाठी चळवळ उभारली. आज आपण पाहतो आहोत की भारताच्या या खंडप्राय शंभर कोटीहून अधिक असलेल्या लोकसंख्येच्या राष्ट्रपतीपदी आज महाराष्ट्राच्याच एक आपल्या भगिनी prtibha patil या विराजमान झालेल्या आहेत.
विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर आणि महादेव बल्लाळ नामजोशी यांच्यासारख्या महान व्यक्तींनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आधुनिक आणि उच्च शिक्षणाची सोय उपलब्ध करून द्यावी हा एक अतिशय महत्त्वाचा आणि क्रांतिकारी उद्देश त्यांच्या मनात होता. हीच ती प्रख्यात संस्था जिने परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर मिलाप घडवून आणून सुजाण नागरिक निर्माण करून देशामध्ये नवजागृती आणण्याचा उदात्त हेतूने फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. या कॉलेजचा उगम पुण्यामध्ये एकोणीसशे ऐंशी साली न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेमध्ये आहे असं म्हणतात. त्या काळात विद्यार्थ्यांना त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण घेण्याचा मोठा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर असे, कारण कॉलेजेस फार कमी होती. त्यामुळेच या शाळेच्या जनकांना उच्च शिक्षणाच्या संस्थेची अतिशय निकड जाणवली आणि म्हणून अठराशे पंच्याऐंशी साली खाजगी शिक्षणतर्फे संस्थेतर्फे चालवलं जाणारं भारतातील प्रारंभीचं हे महाविद्यालय स्थापन झालं.